आपला जो प्रयत्न आहे आपल्या मागण्या पूर्ण करण्याचा, तो जर पूर्ण झाला नाही, ज्या ज्या काही तुमचे प्रश्न उपस्थित केले आहेत त्याला जर उत्तरं मिळाली नाहीत आणि प्रश्न सुटले नाहीत तर समस्त बांधवांना घेऊन तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच, परंतु या औट घटकेचं सरकार आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये सत्ता परिवर्तन अटळ आहे. मला पूर्ण खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि ह्या सरकारमधनं ज्याप्रमाणे मी आत्ता सांगितलं आपल्याला की विविध गृहनिर्माण जी धोरणं होती ती उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारने जाहीर केली, त्याचप्रमाणे ह्या सगळ्यांचे निर्णय घेण्यास मी भाग पाडल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, जरा वेगळा प्रश्न, राजकीय प्रश्न आहे. आज विधान भवनामध्ये भारतीय संघातील चार मुंबईकर खेळाडू येत आहेत, त्यांचं स्वागत सुद्धा केलं जाणार आहे. मात्र बॅनर पाहिले तर खेळाडूंचे फोटो नाही आहेत, मंत्र्यांचे फोटो आहेत.
यापुढे काम करू, ह्या मंत्र्यांना तिथे पाठवू world cup खेळायला आणि काय करायला लागते ते पाहावं, त्यांना अनुभवायला मिळेल. कारण त्या परिश्रमाचं त्यांचं चीज करायचं आहे, खेळाडूंनी केलेल्या मेहनतीने त्यांनी मिळवलेल्या विजयाचं स्तुती करायचं आहे, गुणगान गायचं आहे, म्हणून त्यांचा सन्मान करायचा आहे. तर फोटो त्यांचे छापायचे तर स्वतःचे छापलेत. लोक आता तुमचे चेहरे बघून बघून कंटाळलेत. लोकांना क्रिकेटवीरांचे चेहरे पाहिजे होते, पण एवढी साधी जाणीव देखील या सरकारला नाही. आपण साऱ्यांनी हे पाहिलंय, सरकार स्वतःची जाहिरात करण्याकरता हे सगळे स्टंटबाजी करते आहे, असं माझं स्पष्ट मत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ajay Chaudhari. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.